आता मग फायब्रोसिस ओळखला तर याचा उपचार कसा करायचा, सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, कारण अनेक वेळेस आपण बघतो दगडी मास्टायटिस मधून आपल्याला ते सड कायमस्वरूपी सोडून द्यावं लागतं. मग हे जर सोडून द्यायचं नसेल तर सगळ्यात पहिलं मित्रांनो याचा लवकरात लवकर शोध लागला पाहिजे. आपल्याला ते कळालं पाहिजे की आपल्या गाईला फायब्रोसिस व्हायला सुरुवात झाली. वेळीच आणि लवकर जर आपण याचा उपचार केला तरच आपल्याला दूध उत्पादन टिकवून ठेवता येतं, रिस्टोअर करता येतं किंवा ती कास सुरू करता येते. जर तिथे खूप दिवस गेले आणि कासेतल्या दूध तयार करणाऱ्या सगळ्या पेशी जर नष्ट झाल्या आणि त्या सगळ्या या फायब्रस टिश्यूमुळे जर कन्व्हर्ट झाल्या, तिथं रूपांतरित झाल्या, तर मग आपल्याला तिथे कधीही दूध उत्पादन मिळणार नाही. त्यामुळे मित्रांनो ज्यावेळेस फायब्रोसिस सुरू होतो त्यावेळेसच आपला उपचार सुरू झाला पाहिजे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, सुरुवातीला जे काही अँटीबायोटिक आपण वापरणार आहोत ते योग्य असलं पाहिजे. दुसरं, तिथे फायब्रोलायटिक एन्झाईम्स आणि फायब्रोलायटिक मेडिसिन्स वापरले पाहिजे. मग फायब्रोलायटिक एन्झाईम काय असतात, तर ब्रोमेलिन असेल, सेराशियोपेप्टाइडेज असेल, पॅपेन असेल, यासारखे जे एन्झाईम आहेत ते फायब्रोलायटिक आहे. म्हणजे फायब्रस टिश्यू त्या डिसइंटिग्रेट करून तिथे आपल्याला कास मऊ करण्यास मदत करतं. त्याबरोबर पोटॅशियम आयोडाईड सारखे जे घटक आहेत ते सुद्धा फायब्रस टिश्यू किंवा फायब्रस जे कनेक्टिव्ह टिश्यू तयार झालेले आहेत त्या कमी करायला मदत करतं. आणि हे पोटॅशियम आयोडाईड मित्रांनो डीप सिटेड इन्फेक्शन जे आहेत ते सुद्धा क्लिअर करतं. जिथे अँटीबायोटिक पोहोचत नाही अशा ठिकाणी पोटॅशियम आयोडाईड जाऊन काम करतं. तर ते सुद्धा मित्रांनो आपण पोटॅशियम आयोडाईड असलेली औषधं वापरली पाहिजे आणि योग्य मात्रेत वापरली पाहिजे. मग मित्रांनो याचबरोबर आपल्याला झिंक असेल, सेलेनियम असेल, व्हिटॅमिन ई असेल यांचं सप्लिमेंटेशन केलं पाहिजे. मित्रांनो हे तिन्ही गोष्टी करत असतानाच आपल्याला जनावरांच्या कासेला मसाज दिला पाहिजे. हा मसाज देण्यासाठी जे काही आयुर्वेदिक ऑइंटमेंट मिळत आहेत ते वापरले पाहिजे किंवा आयोडेक्स वापरलं पाहिजे, ज्याने गरमाई पण येईल आणि हे जे फायब्रस टिश्यू तयार झाले त्यामध्ये रक्तपुरवठा वाढेल. कारण जितका रक्तपुरवठा वाढेल तितक्या लवकर या फायब्रस टिश्यू डिसइंटिग्रेट होऊन तिथे काम करणाऱ्या दुग्धपेशी आहेत त्यांचं काम वाढेल आणि आपल्याला दूध उत्पादन मिळणार आहे. मित्रांनो त्याला मसाज देणं गरजेचं आहे. त्याबरोबर जर फायब्रोसिस असेल, कडकपणा असेल का कासेत, तर तिथे आपल्याला हॉट फोमेटेशन किंवा गरम पाण्याने किंवा गरम पाण्यात बुडवलेल्या सुती फडक्याने किंवा गरम वाळू करून ती सुती फडक्यात घेऊन त्याने शेकवणं सुद्धा गरजेचं आहे. परंतु मित्रांनो शेकवताना काळजी घ्या, जनावरांच्या कासेला इजा झाली नाही पाहिजे. तिथे चटके न बसता फक्त शेक बसला पाहिजे. तिथे कुठल्याही प्रकारे जनावरांच्या कासेला इतर इजा झाली नाही पाहिजे. अशा पद्धतीने आपण कासेला शेक देणं गरजेचं आहे. म्हणजे पोटॅशियम आयोडाईड आणि फायब्रोलायटिक एन्झाईम असलेले औषध वापरलं पाहिजे. त्यानंतर मित्रांनो आपण तिथे झिंक, व्हिटॅमिन ई, सेलेनियम सारखे सप्लिमेंट दिले पाहिजे. त्यानंतर मित्रांनो आपण हॉट फॉर्मेटेशन करायचंय, तिथे मसाज द्यायचा आहे. हे सगळं जर केलं तर मग आपण जनावरांच्या आडरचा जो काही फायब्रोसिस आहे तो कमी करून दूध उत्पादन टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करू शकतो.